हिंगोली नगर परिषदमध्ये काय चाललंय, आमचे व्यापारी बांधव इथं बसलेले आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना धमकावून कुठली चौकशी लावू, फलानं करू, बिस्तानं करू, अशा ज्या धमक्या लोकांना देतात, मी आपल्याला सांगणार आहे मित्रो, ईंट का जवाब पत्थर से देना हम भारतीय जनता पार्टी वाले जानते हैं. हे भारतीय जनता पार्टी आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं हे सरकार आहे, एक शक्तिशाली सरकार आहे. त्यामुळे चिंता कोणी करू नका आणि त्यांना जागा दाखवा. मी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि विशेषतः नगर परिषदेच्या निवडणुका आधी होणार आहेत. ह्या निवडणुकीत आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद द्यावा अशी विनंती आज मी आपल्या समोर करणार आहे. आमचे सावर शेठ, मी आपल्याला विचारणार आहे, आमचे गुंडेवर काका सुद्धा इथं उपस्थित आहे. मी आपल्याला एक प्रश्न करणार आहे. आपण तर ग्रामीण भागातल्या लोकांशी सुद्धा आपली नाळ जोडलेली आहे, ग्रामीणचे लोक सुद्धा आपल्याकडे येतात. माझ्या कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा एकच हात वरी करून दाखवा, आपणच सांगा की हा कार्यकर्ता रेती विकतो, हा कार्यकर्ता गुटखे विकतो, हा कार्यकर्ता मटका चालवतो, हा कार्यकर्ता कुठले आगाऊ धंदे करतो. कुणाच्या प्लॉटवर आमच्या कार्यकर्त्यानं कधी दादागिरी केली नाही, कुणाचा एका प्लॉटवर त्यांना जाऊन कब्जा करण्याचं काम सुद्धा म्हणजे प्रयत्न सुद्धा केला नाही, असं अभिमानानं माझ्या कार्यकर्त्याच्या संदर्भात मी सांगतो. एक इमानदार आपल्याला विचारणार आहे की या हिंगोली शहराचं भविष्य काय? हिंगोली शहर आमच्या हातचं जर शहर तुम्ही काढून घेतलं, या शहराचं भविष्य काय राहील? हा प्रश्न आपण आपल्याला विचारा. कोणाच्या भूलथापाला, कोणाच्या धमक्यांना बळी न पडता आपल्याला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अधिकार दिलेला आहे, तो अधिकार योग्य विचाराला, योग्य पक्षाला आणि योग्य माणसाला आपण दिला पाहिजे. आणि त्यासाठी योग्य आमचे बाबारावजी बांगर साहेब आहेत. मागील 5 वर्षात तुमच्या संपर्कात होते. मागील 5 वर्ष त्यांनी या हिंगोली शहरात काम केलं. एकही उदाहरण दाखवा की बाबारावजींना आम्हाला बुडवलं, बाबारावजी आम्हाला लबाड बोलले, बाबारावजींना आम्हाला कुठली शिवीगाळ केली. आणि वंजारी समाजाची जन्मला असल्या तरी ब्राह्मणासारखं त्यांची म्हणजे काय नीती आहे आणि सर्वांना घेऊन चालण्याचं काम बाबुरावजी बांगर करतात. मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की आपण व्यापारी बांधव, माझे हिंगोली शहरात आलेले सर्व बांधव, सगळ्यांना मी विनंती करतो मित्र, हे.